वेगवेगळी भाषणं करून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की या संदर्भात कुणी काही वेगवेगळ्या वावड्या उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. तुम्ही पण अनेक वर्ष दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं काम पाहिलेलं आहे, मी पाहत आलेलो आहे. अतिशय कुठली जबाबदारी घेतल्यानंतर ती उत्तम पद्धतीनं पार पाडायची असा दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा लौकिक आहे. तसंच पाबळ आणि केंदूरच्या 12 गावांच्या शेती पाण्याचा प्रश्न ह्याच्याबद्दल त्यांनी मागं लागून या सरकारमधनं सर्वे करून घेतलेला आहे. सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. कलमोडी प्रकल्प आहे, त्यामध्ये आंबेगाव तालुका आणि त्या संदर्भामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ आणि खेड विधानसभा मतदारसंघ, त्याच्यात खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचं काही मतं होती. शेवटी त्यांच्याही मतं आम्ही ऐकून घेतली, दिलीपरावांच्याही मनामध्ये जे आहे तेही समजून घेतलं आणि त्याच्यातून कलमोडी प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये केंदूर पाबळच्या 12 गावांचा प्रश्न हा उद्याच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये निश्चितपणे दिलीपराव वळसे पाटील साहेब सोडून दाखवतील. त्यांना पूर्णपणे त्या मदत आणि सहकार्य हे मी त्या ठिकाणी करत राहील. त्याचबरोबर सातगाव पठाराचा पाण्याचा प्रश्न सुद्धा हा ह्याच कलमोडी मधनं सोडावा लागणार आहे. तोही प्रश्न म्हणजे सातगाव पठार, त्याच्यानंतर केंदूर आणि पाबळ ज्यांची 12 गावं आणि खेड तालुक्यातला, हे सगळे प्रश्न सुटतायत. तेवढं पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याबद्दल कुणी मतदार बंधू भगिनींनी समज गैरसमज करून घेऊ नये अशा प्रकारचं आव्हान मी आपल्याला उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं करतो. आदिवासी भागामध्ये देखील पिण्याच्या पाण्याच्या त्या ठिकाणी उपाययोजना या पण करण्याच्या बद्दल दिलीपराव फार आग्रही असतात, परंतु मधल्या काळामध्ये लोकसभेची आचारसंहिता आणि ते तिथले दिवस गेले आणि नंतर आपली आचारसंहिता, अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी कधी तुम्हाला चुकीचं सांगणार नाही. आपल्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातले हे सगळे शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता आणि डिंबे माणिकडोह या बोगद्याच्या संदर्भामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू आहेत त्या कुणी काय करावं, काय बोलावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, परंतु शेवटी लोकप्रतिनिधींना आपल्या मतदारसंघाच्या शेतकरी बांधवांचं, आपल्या मतदारसंघाच्या तरुण तरुणींचं, महिला भगिनींचं हित जोपासायचं असतं आणि ते अतिशय उत्तम पद्धतीनं जोपासण्याचं काम हे आमचे सहकारी दिलीप वळसे पाटील साहेब करतायत. म्हणून मी आपल्याला आवाहन करीन, उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण दिलीप वळसे पाटील साहेबांच्या घड्याळाच्या चित्राशेजारचं बटन दाबून त्यांना पुन्हा एकदा आपले हे राहिलेले प्रश्न सोडवण्याच्या करता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं, हीच आग्रहाची नम्रतेची.